हे एवढे कलर ऑप्शन्स आहेत. तर तुम्हाला लाल, हिरवा, चॉकलेटी, निळा, इंडिगो हे सगळे कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहेत.
हात फोल्डिंग केले, फुल पाहिजे तर फुल करू शकता. हात फोल्डिंग केले आहेत हे बघ.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला फोल्डिंग नको असेल आणि तो तुम्ही इकडे शिलाई दिली ती काढायची आणि आत फुल करू शकता.
हां, काढू शकता, फुल करू शकता. तेव्हा रेंज आहे 250.
तर आपण कपडा बघू शकतो किती जाडसर कपडा आहे आणि मस्त मजबूत जाडसर कपडा आहे. याचा कलर बिलकुल जात नाही आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा भरपूर आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, दादर हे खरेदीचं माहेरघर आहे, कारण इथे सगळं स्वस्त मस्त दरात मिळतं आणि मुळात सुंदर क्वालिटीच्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतात. अगदी महागातल्या महागातल्या गोष्टी सुद्धा इथे मिळतात. स्वस्त मस्त खरेदी सुद्धा तुम्ही दादरमध्ये करू शकतात. आज मी तुम्हाला एक सुंदर टॉपिक घेऊन आली आहे तुमच्यासाठी आणि तो आहे म्हणजे नाईट गाऊन. कॉटनचे नाईट गाऊन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता मी जिथे जाते ना तो एक छोटासा स्टॉल आहे आणि तो स्टॉल आहे निशार ब्रदर्स यांच्या अगदी दुकानाच्या समोर. म्हणजे जर तुम्ही दादर वेस्टला आलात ना की तुम्हाला यायचं नक्षत्राच्या गल्लीमध्ये, सुविधाच्या लेनमधून तुम्हाला यायचं नक्षत्र मॉलच्या इथे. नक्षत्र मॉलच्या अगदी अपोजिट साईडला निशार ब्रदर्स हे दुकान आहे आणि त्याच्या निशार ब्रदर्स आणि शाह ब्रदर्स असे लागून दुकान आहे. त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला मासे काका म्हणून आहेत, ते इथे छान गाऊन विकतात. सो आपण त्या मासे काकांच्या दुकानात जाऊया आणि त्यांच्याकडचं सगळं गाऊनचं कलेक्शन बघूया. चला या. तर आता आपण मासे काकांच्या स्टॉलवर आलेलो आहोत आणि मासे काका आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. दादा, तुमच्याकडे खूप छान व्हरायटीचे असे नाईट गाऊन मिळतात.
हो,
काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय व्हरायटी तुमच्याकडे ते आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
आमच्याकडे नाईटी ब्राउन्स सध्या कॉटनमध्ये चांगले प्रकारचे आहेत. 2 बटन, 3 बटन वगैरे, डिझाईन वगैरे फॅन्सीमध्ये आहेत कॉटनच्यामध्ये. आणि ते पण रिजनेबल स्टार्टिंग प्राईस आहे आमच्याकडे 250 रुपये कॉटनचे वगैरे.
काय स्टार्टिंग प्राइस आहे? 250 रुपये.
प्युअर कॉटन येणार, कलर वगैरेची गॅरंटी आहे, काही जाणार नाही.
बघूया काय कुठचं आहे 250 रुपयाला.
250मध्ये बघा, हे 250वाले आहेत. 1 2 3 4 लाईन्स, 250 रुपये.
अच्छा, आपण बघूया.
डिझाईनमध्ये सिम्पल हे 3 बटन येणार.
हा सगळ्यात स्टार्टिंग प्राइस आहे का?
हा स्टार्टिंग प्राईस. आणि त्यांना घेर वगैरे फुल येणार फ्री साईजमध्ये.
250 रुपये. 250 रुपयाला तुम्हाला हा कॉटनचा गाऊन मिळणार आहे आणि एकदम आपण मटेरियल बघू शकतो, मस्त जाडजूड आहे. म्हणजे असं जरी स्ट्रीट शॉपिंग करत असाल तरी पण इकडचं मटेरियल तुम्ही बघायला पाहिजे. मटेरियलच्या बाबतीत खूप छान आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि मस्त कॉटन्स आहे, त्यामुळे तुम्हाला गरमी बिरमी होणार नाही अजिबात. सो हा पण आहे का?
डिझाईन्स, कलर, हां सर, कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये किती कलर्स ऑप्शन आहेत आणि साईज वगैरे काय? Free size?
Size free size असते, कलर डिफरंट येणार तुम्हाला. ऑप्शन बघू शकता.
हे बघा, सो असं 3 बटनचा असतो 250 वाला. सो ह्याच्यामध्ये हे कलर ऑप्शन्स आहेत. अजून कोणते कलर ऑप्शन आहेत ह्याच्यामध्ये?
हा बघा, 3 बटनचे मध्ये तुम्हाला एवढे कलर बघू शकता, फुल सगळे कलर. म्हणजे 2 बटनचे ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये.
पण ह्याचा कलर वगैरे जात नाही ना?
नाही, रंग वगैरे काही जात नाही 100%. परत तुम्हाला दुसरं पॅटर्न आहे 2 बटनमध्ये, सेम रेटमध्ये 2 पॅटर्नमध्ये
2 बटन सेम, 2 बटन मध्ये सेम पॅटर्न.
2 बटन येणार आणि पायपिंग वगैरे येणार, गळा डिझाईन सिम्पलमध्ये.
क्या बात आहे, खूप सुंदर आहे.
आणि तुम्हाला मेगामध्ये पाहिजे असेल मध्ये मेगा सोलेस शॉर्ट हातमध्ये, ते पण 250लाच आहेत कॉटनचे.
हा एका स्लीवलेस आहे का?
हां, मेगा सोलेस येणार.
अच्छा, छोट्या असं, हा ओके, छोटे.
हे बघा, असं शोल्डर हात आहे. हात फोल्डिंग केले, फुल पाहिजे तर फुल करू शकता. हात फोल्डिंग केले आहेत, हे बघा.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला फोल्डिंग नको असेल आणि तो तुम्ही इकडे शिलाई दिली ती काढायची आणि आत फुल करू शकता.
हां, काढू शकता, फुल करू शकता. त्यावर रेंज आहे 250.
250. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत.
हा, याच्यामध्ये कलर
आपण मगाशी जे 2 मध्ये बघितलं त्यामध्ये हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत. एवढे कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहे. साईज फ्री साईज असते.
फ्री साईज, हे मेगा सोलेस बॉडी फिटिंग येणार त्याच्यावर.
आणि हे कितीला आहे? साईज फ्री साईज आहे हे पण
नाही, हे मेगा फिटिंग असतं, बॉडी फिटिंग असतं मेगा सोलेस.
बॉडी फिटिंग.
हा, याच्यामध्ये साईजमध्ये येत नाही, एकच साईज असते, ती पण फ्री साईजच येणार.
ह्याच्यामध्ये साईज काय काय येतात? फ्री साईजच येणार. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स किती आहेत तुमच्याकडे?
हो, कलर ऑप्शन तुम्हाला डिफरंट भरपूर कलर भेटणार तुम्हाला. सगळे पूर्ण लाईनच लावले, सगळे कलर आहेत.
अच्छा ओके, ही पूर्ण मिळणार आहे. तर आपण कपडा बघू शकतो किती जाडसर कपडा आहे आणि मस्त मजबूत जाडसर कपडा आहे. याचा कलर बिलकुल जात नाही आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा भरपूर आहे. तर आता आपण याच्यामध्ये कलर बघितला, पण आता तो बघूयात तिथे काय आहे.
आता हा असा आहे की डिझाईनवाला आहे, जर डिझाईन आणि लेस सेम प्राईज आहे 250 रुपये. हाताला पायपिंग येणार, हा खिसा साईड पॉकेट येणार बघा, फ्रंट साईड पॉकेट आहे प्लस नाही, फ्रंट पॉकेट पण आहे, साईड पॉकेट पण आहे.
250 रुपये. खिसा वगैरे नसतो का? खिसा वगैरे असतो का तो? येतो ना साईड पॉकेट? सगळ्या गाऊनला आहेत साईड पॉकेट?
याला डिझाईन वगैरे आणि हाताला पायपिंग आहे.
हा ओके. आणि हा कितीला?
250 सेम प्राईज आहे.
सगळे 250चेच आहेत का हे?
हा, सगळं 250 आहेत.
आणि याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन्स आहेत.
याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे तुम्हाला. हा एक डिझाईन आहे.
नाही नाही, हा ह्याच्यामध्ये हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत ना, हे एवढे कलर ऑप्शन्स आहेत.
हो हो, सगळे कलर.
तर तुम्हाला लाल, हिरवा, चॉकलेटी, निळा, इंडिगो हे सगळे कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहेत. आता आपण याच्यामध्ये सुद्धा बघूया. हे कितीला आहे?
हे 250लाच आहे. ह्याला चौकट डिझाईन आहे, बॉक्स टाईप, आणि याला फ्रंट पॉकेट येणार आहे आणि घेर फुल येणार आहे, फुल साईज, कॉटन प्युअर आहे.
ह्याला फ्रंट पॉकेट आणि जाडजूड पण कपडा आहे हा मस्त. हा इकडे आहे का पॉकेट? हे बघा फ्रंट पॉकेट आहे.
हा, फ्रंट पॉकेट येणार, मॅचिंग येणार पूर्ण.
आणि कितीला हे?
250, 250 रुपये फक्त.
250 रुपये. वाव, सो 250 रुपयाला येणार आहे हे.
हा कॉटन आहे बांधणीचा, बाटिक कॉटन.
बाटिक कॉटन का? हे कितीला आहे?
हा, कॉटनमध्ये डिफरंट येणार फरक, याचा रेट पण डिफरंट आहे, फरक जास्त आहे.
हे जाड पण कपडा आहे एकदम आणि अजिबात ट्रान्सलेट वगैरे नाही.
हा,
कितीला आहे?
ट्रान्सफर हा फक्त 300 रुपयाला आहे, 300 रुपये.
ट्रान्सपरन्स नाहीये. किती? 300 रुपयाला. मस्त आहे, म्हणजे 300 रुपयाला परफेक्ट. आणि ते पुढे तुम्हाला असा खिसा पण दिलाय. हा बघा,
तर फ्रंट पॉकेट, साईड पॉकेट सगळं मिक्स मॅच असेल त्यामध्ये.
साईड पण आहे.
साईड सगळं मिक्स मॅच येणार तुम्हाला त्यामध्ये.
अच्छा ओके, हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत बाटिकमध्ये आणि पुढून सुद्धा डिझाईन देण्यात आली अशी थोडा फॅन्सी आणि हा
हां, तर डिझाईन आहे पुढे. आणि हा पण सेम आहे, याला 2 बटन आहेत, प्लस त्याला घेर मागे पुढे पायपिंग दिले आहे.
घेर आहे.
ओके, जास्त XXL XXL size येऊ शकते.
क्या बात.
फुल घेर आहे, 300 रुपयालाच आहे.
ओके, आणि हे कितीला आहे?
हा सेम ह्याचा ऑप्शन आहे सेम, हा फक्त वर्कमध्ये डिफरंट फरक, 300 रुपये.
300 रुपये.
हां, त्याला फ्रंट पॉकेट, साईड पॉकेट दोन्ही मिक्स आहेत.
कलर ऑप्शन्स आहेत ना ह्याच्यामध्ये?
हो हो.
हे बघा, आपण कलर ऑप्शन्स पाहू शकतो, असे वेगळे वेगळे कलर ऑप्शन्स आहेत.
आता तुम्ही हा एक ऑप्शन डिफरंट बघू शकता. हा चन मदर बाउन्स, बाळा दूध वगैरे पाजण्यासाठी चणीचे 3 बटन प्लस चन दिले.
अच्छा, ओके, आपण हा ओपन करून दाखवूया.
फिटिंग बोलता ना तुम्ही, मॅटर्निक ब्राऊन.
मॅटर्निटी गाऊन.
हा,
सो हा मॅटर्निटी गाऊन आहे आणि इथे तुम्हाला बाळाला दूध पाजण्यासाठी असे चैन दिलेले आहेत. हे बघा, इथे ऍडजस्ट करून तुम्ही चैन सुद्धा आहेत.
दोन्ही साईडनी चेन आहेत, 3 बटन दिलेत.
हा, आणि ते दिसणार पण नाही चैन, आणि त्याला ते झाकली पण जाते. हे बघा, इथे दोन्ही साईडने चैन दिलेले आहेत. हा मॅटर्निटी गाऊन आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट असतात मॅटर्निटी गाऊन कुठे चांगले मिळतात ते सांगा, आणि मी पण भरपूर शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो ह्या छोट्याशा स्टॉलवर तुम्हाला असा मॅटर्निटी गाऊन मिळणार आहे. मुळात ती चैन दिसत पण नाही, त्यामुळे एकदम हाईड पण होते ती. हे बघा, सो असं तुम्हाला चैन, कलर भरपूर ऑप्शन्स आहेत.
हे बघा, एक कलर आहे त्याच्यामध्ये डिफरंट कलर येणार. फक्त 250 रुपयाला आहे, जास्त प्राईस नाही, 300 नाही, 250 कॉटनमध्ये मॅटर्निक गाऊन.
250 रुपयाला, 250 रुपयाला. सो मॅटर्निटी गाऊन सुद्धा इकडे आहेत 250 रुपयाला. हे बघा, इथे चैन सुद्धा आहेत आणि साईज पण आहेत ना?
हा साईज फ्री साईज असते मॅटर्निकमध्ये, एकच साईज.
ओके,
आता हा व्ही गळा म्हणजे मेगा सुरेश बाटिकमध्ये मागतात, मेगा द्या शॉर्ट हातमध्ये, तर हे मेगामध्ये येणार.
सेम ना? हे बघा, शॉर्ट हात, आणि हे पण बाटिक थोडंसं चांगल्या मटेरियल, 300 रुपये.
हा 300 रुपये मेगा.
हा बघा, 300 रुपयाला. इथे थोडेसे हात मोठे म्हणजे छोटे दिलेले असतात म्हणून हा मेगा बोलतात ह्याला. सो हा 300 रुपयाला आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हे पण 300-300चे आहेत.
हो, सेम सेम तेच 2 बटन 3 बटन बाटिक, हे मेगा सेम कॉटनचं आहे, तसंच फक्त प्राइस वेगळे मटर.
हे सेम बाटिकमध्ये. सो बाटिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे हे सगळं कलेक्शन. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मासे काकांच्या या दुकानावर येऊन, या स्टॉलवर येऊन व्हिजिट करून हे खरेदी तुम्ही करू शकतात गाऊन. सो तुम्ही इकडे आलात तर नक्की या आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.